गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
आज घरगुती गणेश विसर्जन. पाच दिवसांच्या घरगुती गणरायांना आज दुःखी मनानं निरोप दिला जातो. पर्यावरणाचा विचार करता जलप्रदूषण टाळण्यासाठी कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं आज शहरात ठिकठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंड ठेवण्यात आलेत. कोल्हापुरातील महानगरपालिका चौक, बागल चौक, कोटीतीर्थ, मिरजकर तिकटी, बिंदू चौक यासह अन्य ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंड ठेवण्यात आलेत. या कुंडांमध्ये गणेश भक्त विसर्जनही करत आहेत.
माझं नाव दावीद नाना बोरे, कोल्हापूर महानगरपालिका कर्मचारी. औषध फवारणीला मी असतो आहे आणि प्रत्येक प्रभागामध्ये महानगरपालिकेने दोन कुंड ठेवण्यात आलेले आहेत. तरी सर्व नागरिकांनी भागातील त्या कुंडामध्येच गणपतीचं विसर्जन करावं आणि कोल्हापूर महानगरपालिकेला चांगल्या पद्धतीनं सहकार्य करावं. तसेच गणपती नेण्या आणण्यासाठी देखील कोल्हापूर महानगरपालिकेने टेम्पो, डंपर अशा सोयी केलेल्या आहेत. पोलीस खाते देखील प्रत्येक ठिकाणी न काय होतं म्हणजे त्या आपल्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या सोबत आहेत. तरी सर्व नागरिकांनी कुंडामध्येच गणपतीचं विसर्जन करून कोल्हापूर महानगरपालिकेला चांगल्या पद्धतीनं सहकार्य करावं.
महानगरपालिकेच्या वतीनं या कृत्रिम विसर्जन कुंडात गणेश भक्तांनी गणेश मूर्तीचं विसर्जन करावं किंवा मूर्तिदान करावं असं आवाहन करण्यात आलं.